दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे खरं तर शिवसेनेमध्ये प्रवेश थांबतील अशा पद्धतीच्या ज्या चुकीच्या निराधार बातम्या आहेत. आज यवतमाळ जिल्ह्याच्या जवळपास 28 प्रमुख उबाठाच्या मान्यवरांनी माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये नगराध्यक्ष पवन जयस्वाल आहेत, वनिता मिसळे म्हणून नगराध्यक्ष होत्या त्या आहेत, सुनीता जयस्वाल म्हणून नगराध्यक्ष होत्या त्या आहेत, अनेक नगरसेवक आहेत, अनेक जिल्हा परिषद सदस्य आहेत, हे सर्व उबाठाचे आहेत आणि वेगवेगळ्या पक्षाचे लोक सुद्धा आज शिवसेनेकडे प्राथमिक स्वरूपात 28 मान्यवरांनी आज यवतमाळ जिल्ह्यातल्या या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. आणि माननीय शिंदे साहेबांना आम्ही आजच तारीख मागितलेली आहे की जवळपास 10,000 लोक पश्चिम विदर्भातले जे उबाठा आणि वेगवेगळ्या पक्षातून शिवसेनेत येऊ पाहत आहेत ते आम्हाला म्हणतायत की आम्हाला प्रवेश करायचा आहे आणि त्यासाठी शिंदे साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की यवतमाळ जिल्ह्यात किंवा पश्चिम विदर्भात कोणत्याही ठिकाणी एका ठिकाणी आपण आम्हाला तारीख द्यावी आणि ह्या पद्धतीचा प्रवेश लगेच आम्ही घेणार आहोत 15 किंवा 1 महिन्यामध्ये. आणि मोठ्या प्रमाणात माननीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाने लोक यायला तयार आहेत. आणि ह्या ज्या बातम्या येत आहेत ह्या अतिशय चुकीच्या आहेत, निराधार आहेत, याच्याने काही फरक पडलेला नाही. माननीय शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास जनतेचा आहे.
येत्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता कशा प्रकारे शिवसेनेची ताकद असेल ती महायुतीला मिळणार आहे, कारण ह्या सगळे पक्षप्रवेश झाल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणचे जे आकडे आहेत त्याची शक्यता आहे.
आपण जर पाहिलं एकंदरीत तर पूर्ण मुंबईसहित पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे स्टँडिंग नगरसेवक होते, जिल्हा परिषद सदस्य होते, नगराध्यक्ष होते, वेगवेगळ्या पदावर ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व जर आपण पाहिले तर अनेक मान्यवरांनी सर्वप्रथम या ठिकाणी महायुतीच निवडलेली आहे. महायुतीच्या तिन्ही पक्षामध्ये लोक प्रवेशासाठी मोठ्या प्रमाणात रीघ लागलेली आहे. त्याच्यामध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं जी कामाची स्टाईल आहे, ते ज्या पद्धतीनं त्यांनी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतले, आता सुद्धा ते DCM म्हणून ज्या पद्धतीने निर्णय घेत आहे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेला घेऊन ते समोर नेत आहे, तर या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात शिवसेनेवर लोक प्रेम करत आहे आणि शिवसेनेमध्ये यायसाठी या ठिकाणी इच्छुक आहे. माझ्या यवतमाळ जिल्हा जरी मी पाहिला तर दररोज अशा प्रवेशाची यादी आमच्याकडे येत आहे आणि लगेच माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात 10,000 या ठिकाणी प्रवेश वेगवेगळ्या मान्यवरांचा आम्ही पश्चिम विदर्भ आणि यवतमाळ जिल्ह्यातले घेणार आहोत.
ओके.